अजून जाता जाता एवढं सांगतो की जर का मी जरी त्यांच्यासारखा निघलो आई, मी पण त्यांच्यासारखा गायब झालो, पुन्हा आलोच नाही पाच वर्ष, रेकॉर्ड करून घ्या रे, जिथं दिसल तिथं खेटरानं हाणायचं मला, बरोबर आहे की नाही? हे बघा, मी सालदार आहे तुमचा. हे खासदार लोक यांना अडीच लाख रुपये पगार आहे. पगार कोणाला देतो आपण? सालदाराला. जर कामाला ठेवतो ना त्याला पगार देतो आपण. आपण तीस रुपयाला पेट्रोल विदेशातून आयात करतो बाबा, एकशे तीस रुपयाला आपण विकत घेतो. शंभर रुपये जो कर आपण देतो ते त्यांच्या पगारासाठी देतो. अडीचशे ऐंशी रुपयाचं फवारणीचं औषधाचं डबं अडीचशे रुपयाला आपण विकत घेतो बाबा, ते जे वरचे पैसे देतो तर त्यांच्या पगारासाठी. मग आपण सालगड्याला पगार देत असतो, आपण काय करतो, यांना पगारही देतो आणि यांना साहेब दादा म्हणून यांच्या मागे पळत सुटतो. नाही, ते बंद करायचं आता. पाच वर्ष तुम्ही सालगडी ठेवला म्हणून त्याला निवडून द्यायचं. मी लहान आहे तसंही कान धरून काही काम सांगता येतं, बरोबर आहे की नाही? आणि तुमच्या